नेताजी, तान्हाजी, येसाजी, कुडतोजी यांच्यासह खुरचलाख घोडदळ घेऊन राजे सुरतेच्या रोखाने कूच झाल्याला दीड महिना लोटला. नेहमीप्रमाणे स्नान देवपूजा आटपून घेतलेल्या जिजाबाई बाळराजांना बरोबर घेऊन सदरेकडे चालल्या. त्या पांढऱ्या सफेद वाणांचा नेसू नेसल्या होत्या. कपाळ ठसठशीत दाट कुंकवाची आडवी बोटे होती. थंडी सरतीला आली तरी धुक्याची बाराबंदी काही राजगडाकडे बदलली नव्हती. सदरेवर येताच नेहमीप्रमाणे हसत जिजाबाई हातच्या इशारतीने बसा मंडळी म्हणत आपण जाऊन बाळराजांसह सदर बैठकीवर बसल्या. त्यांनी बसा म्हटले तरी सदरेवरचे कुणीच खाली बसले नाही. रोजच्यासारखी तळपत्या डोळ्यांनी राजांच्या पराक्रमाची एखादी खबर सांगायला एकही ताठ गर्दन वर उठली नाही. साऱ्यांचे हात समोर बांधले होते. ते बघताच जिजाबाई चरकल्या. त्यांच्या मनाच्या देवट्या देवटाक्यांवर क्षणात असंख्य कुशंकांचा पालापाचोळा उतरला. थरकत त्या बैठकीवरून उठल्या. कातरत्या सुरात बोलल्या, मंडळी खामोश का? सांगा, आमच्या राजांची काही खैरखबर तरी? जिजाबाईंना पुरते बोलविलेसुद्धा नाही. ते ऐकून सरदारी चळवळले. सिदोजी थोपट्यांनी कशीतरी मान वर करून सांगितलं, नाही, राजं बेस नाहीत. सुरत लुटून परतीच्या वाटाला लागल्यात. पर. सिदोजींच्या रांगड्या मनाला पुढे काय नि कसे बोलावे तेच कळले नाही. त्यांनी पुन्हा गर्दन खाली टाकली. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. बैठकीवरून उठून बाळराजे जिजाऊंच्या जवळ आले. त्यांचा हात धरून बिलगत उभे राहिले. मग काय असेल ते पेश करा, जिजाबाई समाधानाने म्हणाल्या. पण सदरभरची भयानक शांतता तशीच राहिली. कुठलीच गर्दन वर उठेना. शेवटी मुजुमदार निळोपंत खालमानेने कसेतरी म्हणाले, माँसाहेब, बंगळुरूहून बिगर पगडीचा थैलीस्वार आला आहे. मतलब? जिजाऊंच्या कपाळीची आडवी कुंकुमबोटे क्षणात आक्रसली. थोरले महाराज बेदनूर प्रांतात मोहिमेवर असताना होदिगेरीच्या रानात शिक शिकारीला गेले. सावजांच्या पाठलागावर पडण्यासाठी महाराजांनी घोडा फेकला आणि पंत घोटाळले. आणि आणि काय पंत? जिजाबाई कळवळून कशातरीच बोलल्या आणि महाराजांचा दौडता घोडा एका खळग्यात फसला. रिकिबीत पाय अडकलेल्या महाराजांची फरफटच झाली. माँसाहेब, थोरले महाराज, थोरले महाराज आम्हा साऱ्यांना सोडून गेले. निळोपंतांनी उसळलेला हुंदका तोंडावर उपरणे घेत दाबण्याचा यत्न केला. सदरेवरच्या प पगड्याखालच्या कैक डोळ्यांतून टपटपणारे अश्रू ओघळले आणि उरावरच्या भारबंदांत विरू लागले. अंगावर वीज पडल्यासारखं जिजाबाई समोरच्या शून्यात क्षणभर बघतच राहिल्या. नगरखान्यावर निशाणकाठी वादळी वाऱ्यात थरथरावी तशी त्यांची उभी अंगलट थरथर थरथरू लागलं. त्यांची सगळी जाणच जशी काही सुन्न सुन्न झाली. उघड्या डोळ्यांसमोर उभी सदर गरगरू लागली. न भेटता न बोलता अशी कशी स्वारी पाठमोरी झाली असे तिडकीने म्हणत जिजाऊंनी शंभूबाळांच्या हातातला हा आपला हात झटक्यात वर घेतला आणि त्यांचा तळवा कपाळीच्या कुंकवावरून आडवा ओढताना त्यांच्या सोशिक मनाने देव टाकटे पुरते पुरते फुटून गेले. कोसळत्या अश्रुधारा घेत पांढऱ्या नेसूंच्या फरफटीत कपाळांच्या जिजाऊ थरथरत्या अंगाने आपले तोंड ओंजळीत झाकीत आत निघून गेल्या.
सदरेवर एकटेच उभे असलेल्या बाळराजांच्या कानात महमद सईसची घोडेपारखी जबान घुमून उठली. जब घोडा फिस फिसल्ला फिसललात है रिकिबा का पैर खोलने पर मत भूलना, नहीं तो. आणि ओघळते डोळे घेऊन घायाळ झालेले शंभूबाळ जिजाऊंच्या महालाच्या रोखाने धावत सुटले. जी पावले सदा डोळ्यांआडच राहिली त्यांचा माग घेत जाण्याचा निर्धार जिजाबाईंनी केला. मातोश्री आऊसाहेब सती जाण्याची तयारी करू लागल्या. उभा राजगड गडबडून गेला. आपल्या खाजगीच्या कारभाऱ्यात जिजाबाईंनी सतीची सुपवाने सिद्ध करण्याची आज्ञा दिली. राजांच्या राणीवाशात कल्लोळ माजला. एकाही राणीत जिजाबाईंना रोखण्याची हिंमत नव्हती. आपल्या महालाच्या बंद दरवाजाआड हिरवे नेसवाण अंगावर चढवलेल्या, हिरवा चुडा हातभर भरलेल्या, मळवटावर भरगच्च आडवे कुंकू घेतलेल्या जिजाबाई फरसबंदीवर बसल्या होत्या. मोकळ्या झालेल्या माठासारख्या त्यांची नजर शून्यात हरवून गेली होती. राजे सुरत लुटून परतीच्या वाटेवर होते. राजगडावरच एकच श्रीमान जीवघेण्या अस्वस्थतेने पुरते पुरते सैरभैर झाले होते. पुतळाबाईंचे शंभूबाळांना संगती घेऊन त्या जिजाबाईंच्या महालाच्या मिटल्या दरवाजासमोर आल्या आणि त्यांनी बाळराजांना हाताने इशारत केली. थोरले आऊसाहेब पुढे होत मिटल्या दरवाजावर हाताने हलकेच थाप देत बाळराजांनी साद घातली. आम्ही आहोत शंभूबाळ, दरवाजा खोलता? शंभूबाळांनी दरवाजाजवळ तोंड नेत जिजाऊंना दिललगाव बोलवत विचारले. ते थोडा वेळ थांबले, पण आतून दाद आली नाही. थोरले आऊ, दरवाजा खोला, नाहीतर डोकं आपटून आम्ही दरवाजावर. खोला आऊ, दरवाजा खोला. बाळराजे दरवाजावर थडाथड थापा देऊ लागले. जिजाबाई थरारल्या. खरंच बाळराजे दरवाजावर डोकं आपटायलाही अनमान करणार नाहीत या विचारांनी त्यांचा सारा बांधला निर्धार डायडौल झाला. कसंबसं उठत होते. त्यांनी दरवाजा खोलला. हिरव्या गर्द रानात वाट धुंडाळताना दमगीर झालेल्या आणि शेवटी थकल्या पायांनी एका खोल कड्यावर तोंडावर आलेल्या गायीगत त्यांनी त्यांची स्थिती झाली होती. झटक्याने पुढे होत त्यांनी मिठी घालत बाळराजांनी मान वर उचलली. त्यांच्या टोपातली मोतीलग मागे ओळंबली. डोळ्यांतून मोती ओघळत असताना ते बोलले, बालभुत्यानं जगदंबेला बोलावे तसे, तुम्ही तुम्ही आम्हा सोडून जाणार थोरले आऊसाहेब? आम्ही येणार. ते ऐकताच जिजाबाईंचा उरबंद केलेला सारा कड फुटून उमळून आला. वाकून बाळराजांना मिठीत घेत जिजाऊ गदगद हलत स्फुंदू लागल्या. त्यांच्या डोळ्यांतून उतरणारे अश्रुथेंब बाळराजांच्या टोपातील मोतीलगावरून ओघळत त्यांच्या जाम्यात मिसळू लागले. आऊसाहेब, आमचे आबासाहेब येईपर्यंत कुठं कुठंच जाऊ नका. बाळराजांनी साकडे घातले. ओसरत हुंदके आवरताना जिजाबाईंनी मान डोलावली. सती जायला निघालेल्या आऊसाहेबांना राजांची स्वारी येईपर्यंत रोखते करण्यात यश घेतलेल्या बाळराजांकडे ममतेने बघत पुतळाबाईंनी आपल्या पापणीकडा पदराने पुसत्या केल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.